मित्रांनो, टक्केवारी आपला part 4 या बघा. आता 444 भागिले 600 गुणिले 100 आहे. आपल्या टक्केवारी काढायची, percentage 444 upon 600. आता काय करायचं, हे शून्य आहे ना कट करायचं. इथे एक झिरो आहे, हा कट केला, इथे एक झिरो कट केला, इथे एक झिरो आहे, हा पण आपण कट करू, इथे झिरो आहे, हा पण कट करू, इथे फक्त एक उरला. मग 444 गुणिले 1 म्हणजे तीच संख्या येणार, 444 एक 444. आता हे 6 ना खाली 6 उरले, या 6 444 आपला भागायचे. मग 6च्या टेबलमध्ये 444 येतो का? तिन्ही संख्या येतात का? नाही येत. मग आपण दोन संख्यांना भागतो, 44 आहे. मग 6च्या वर 44 येतो का? तर नाही येत. मग याच्यापेक्षा कमी संख्या यायची, मग कोणती येते? साइन 7 42, 6 7 जा 42, साइन 7 42, 7 नंबरला येते 6 7 जा 42. दोन अंक आले म्हणून मी इथे दोन अंक हात दिला नाही का. मग आता पहा 44 मधून 42 गेले, किती उरले? 2 उरले. किती उरले? 2 उरले. 44 मधून मायनस 42 केले, 6 7 जा 42. आता 2 उरले, तर 2 इथे, इथे किती 4 आहे, म्हणजे 24, 24 आले. आता 6च्या वर 24 येतो का? येतो. किती नंबरला? 4 नंबरला. 6 1 जा 6, 6 4 जा 24, बरोबर. म्हणजे आज 6 1 6 आहे, 6 आपण तिन्ही संख्येला भागलं, किती आले? 74, 74%. म्हणजे मग इकडे बघा इक्वल किती? 74%, 74%. बघा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढे आपण भरपूर गणित शिकू. ओके, चलो बाय.